सांगितलंय, त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलंय की ज्यांनी एक कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई करायची, कुणालाही सोडायचं नाही बिलकुल, आणि एकदम कडक कारवाई करायला मी सांगितलेलं आहे. तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल. आणि त्याच्या संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक प्रकार त्यांच्याकडून झालेत, ती कंपनी देखील तिथून गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही करतोय.
साहेब, आप्पा पण आलेत आणि उपचाराची साहेब जबाबदारी, उपचाराची जबाबदारी आपण घेतोय.
बरोबर? हा, म्हणजे काय इथून पुढे, एक मिनिट, इथून पुढे कुणीही कुठल्याही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला, पत्रकार तर सोडाच, परंतु सर्वसामान्य माणूस पत्रकारला उलट पत्रकारांना मदत करायला पाहिजे. पत्रकार त्या आपल्या कुंभच्या इकडे गेले होते, कुंभमध्ये नियोजनाच्यासाठी त्यांची मदत आपल्याला लागणार आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना मारहाण करणं हे अतिशय अक्षम्य आहे, ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे मी SP Balasaheb Patil यांना व्यवस्थित सांगितलंय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हा, आणि यांची ट्रीटमेंटचं सगळं व्यवस्थित बघा.
साहेब, उपचाराचे
ते आप्पा आहे ना ते गोडसे, हेमंत गोडसे आपले, हा, तुम्ही यांचं सगळं ट्रीटमेंटचं डॉक्टरांशी व्यवस्थित बोलून घ्या.
हो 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 हा, आपण पूर्ण जबाबदारी घेतो साहेब, आपण आपल्याकडून ते.
हा, त्यांना हा पूर्ण जबाबदारी घ्या आणि व्यवस्थित त्यांना सगळं नियोजन त्यांचं करा व्यवस्थित. ओके,
त्यांच्या पत्नी आहेत सर, इथे घाबरल्यात. एक मिनिट. हा हा, त्यांना पण आपण थोडासा धीर दिला तर बरं होईल. आलाय का?
हा ठीक आहे,
हा, आलाय का? एकच सेकंद साहेब.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके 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 साहेब, ठीक आहे, धन्यवाद साहेब, ठीक, thank you.
तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून आपले प्रतिनिधी किरण ताजने यांच्याशी बातचीत करण्यात आली आहे, त्यांची विचारपूस केली आहे. तसंच हल्लेखोरांवर कडक कारवाई करू असं आश्वासन सुद्धा दिलं गेलेलं आहे. काळजी करू नका, कठोर कारवाई करू, eknath shinde यांनी किरण ताजने यांना असं आश्वासन दिलेलं आहे. तसंच त्यांच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करण्यात आलेली आहे.